मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. राव माझे पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. जाईजुईच्या फुलांपेक्षा शोभून दिसते शेवंती. जाईजुईच्या फुलांपेक्षा शोभून दिसते शेवंती. रावांना सुखी ठेवा हीच देवाला विनंती. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. रावांचे नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात. फेसबुकवर फ्रेंड्स आणि इंस्टाग्रामवर फॅन्स. फेसबुकवर फ्रेंड्स आणि इंस्टाग्रामवर फॅन्स. रावा रावच आहेत माझ्या आयुष्यातले बेस्ट फ्रेंड. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.